हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आता इथे वाजलेले आहे सात. तर आता मी सकाळीच पहाटेच लवकर उठलेली आहे. सरांचा टिफिन बनवून झालेला आहे, भाजी फोडणीला दिलेली आहे आणि चपाती वगैरे बनवून झाली. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे ब्रश करायला. आता बघा, आपल्या वाढत्या वयामध्ये म्हणजे एकदा पस्तीसशे चाळीसशे पार केल्यानंतर आपले दात हे अगदी कमकुवत होतात. म्हणजे काही वेळेला दाढा दुखायला लागतात, दात देखील दुखतात. अगदी थंड पाणी किंवा गरम चहा घेतल्यानंतर ठणका बसतो. तर आपण वाढत्या वयामध्ये दात क्लीन करताना, ब्रश करताना अगदी सॉफ्ट ब्रश वापरायचा आहे आणि ब्रश करताना जास्त घासायचं नाही आहे, असं एकदम हिरड्यांमध्ये काही वेळेला काय होतं की रक्त येतं किंवा हिरड्या दुखायला लागतात आणि दात देखील दुखतात. त्यामुळे ब्रश करताना अगदी सॉफ्ट ब्रश वापरायचा आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला दात क्लीन करायचे आहे. तर असो आता इथे मी ब्रश करून घेतला. त्यानंतर इथे चपाती बनवून झाली आणि भाजी पण शिजलेली आहे. गार्निशिंग म्हणून मी थोडीशी कोथिंबीर वरती टाकली. तर मी फ्लावर बटाट्याची भाजी केलेली आहे सरांना टिफिनसाठी. सकाळच्या मोस्टली माझ्या पालेभाज्याच असतात, कारण घाई खूप असते आणि अगदी रस्सा भाजी न्यायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो आणि त्याचबरोबर मुलांना पण टिफिनला द्यायचं असते भाजी, त्यामुळे मी एकदाच भाजी बनवते. आणि अशा सुक्या किंवा थोड्याफार ग्रेव्ही भाज्या असतात सकाळी आणि रात्रीची संध्याकाळच्या वेळेला मी एकदम रस्सा भाजी बनवते. तर आता इथे फ्लावर बटाट्याची भाजी झालेली आहे आणि आज खूप थंड वातावरण आहे. तुम्हाला सांगते, अगदी रात्री पण एवढा पाऊस पडत होता ना, तर पाऊस पडून गेला परंतु थंड वातावरण झालं आणि सकाळपासून लाईट नाही, इन्व्हर्टर आहे परंतु तर गीझरवर काही पाणी तापवणार नाही. तर मग आज कळशीमध्येच पाणी सरांना तापवून दिलेलं आहे आंघोळीसाठी. आणि त्यानंतर मग आता इथे मी दूध गरम करायला ठेवलं, भाजी पोळी बनवून झाली आणि चहा पण ठेवलेला आहे. तर थंड वातावरण असल्यामुळे सॅलड ज्यूस काय आज केलेला नाही आहे. तर आलं घालून आणि वेलची घालून मस्त असा चहा ठेवलेला आहे. तर मी टी लवर असल्यामुळे थोडा तरी चहा असा घ्यावा वाटतोच आणि तो थोडा जरी अर्धा कप जरी चहा घेतला ना तर खूप सारी एनर्जी येते. आणि वाढत्या वयामध्ये आपण गृहिणींनी अशा प्रकारे जर कामाचं रुटीन किंवा स्वतःची काळजी जर घेतली तर आपल्याला बघा स्ट्रेस येत नाही किंवा थकवा जाणवत नाही दिवसभरामध्ये आणि आपण भरपूर सारी कामं करून स्वतःसाठी वेळ देखील काढतो आणि हॅपी राहतो बघा. तर मला असं म्हणायचं आहे की असं रुटीन ठेवा तुम्ही, तर कधीच असं तुम्ही बघा निराश राहणार नाही. तुम्ही कशात ना कशात सतत तुमचं मन असं व्यस्त करत चला आणि तुम्हीसुद्धा स्वतःचं एक टाईमटेबल बनवा. तर अशा रीतीने बघा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे की आपण स्वतःची काळजी कशी घ्यायची. तर आता अगदी पहाटेपासून बघा प्रत्येकाच्या घरातलं रुटीन वेगवेगळं असतं. तर तुम्ही जर तुमच्या तुमच्या घरातल्या रुटीनप्रमाणे तुम्ही टाईमटेबल बनवायचं आहे. सकाळी लवकर उठलं ना की खूप सारी कामं होतात बघा. तर आता इथे मी आज काही सॅलड ज्यूस घेतलेला नाही, कारण थंड वातावरण असल्यामुळे ना सॅलड ज्यूस नको म्हटले सर. तर मग मी इथे चहा ठेवलेला आहे, तर चहा घेतला. त्यानंतर चहा पण बघा गाईचं दूध असतं ना तर तेच आम्ही वापरतो, कारण ते गाईचं दूध डायजेस्टला खूप चांगलं असतं. लहान मुलांची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे शक्य होईल तर तुम्ही गाईचं दूधच वापरा. म्हशीच्या दुधामध्ये फॅट्स खूप असतात, जड असतं पचायला, त्यामुळे लहान मुलांना शक्यतो गाईचं दूधच द्या. तर आता इथे मूग रात्री मी भिजायला घातले होते. मूग भिजायला घालताना मी आहे ना मूग, मटकी, कडधान्य हे मी फिल्टरच्या पाण्यामध्ये भिजत घालते आणि बघा फडक्यात बांधायची गरज पडत नाही, खूप छान मोड येतात. तर आता इथे मी पाणी दुसऱ्या दिवशी काढून घेते, ते सगळं तीन चार पाण्याने नळाखाली धुते आणि नंतर मग झाकण ठेवून असं मी ठेवत असते. तर बघा आणि आता लाईट नसल्यामुळे कळशीमध्येच पाणी गॅसवर तापायला ठेवलं आहे, परंतु आता पाणी तापेपर्यंत मी सगळं क्लिनिंगचं आवरून घेते आहे, म्हणजे कचरा वगैरे, पुन्हा त्याचबरोबर व्यायाम पण करायचा आहे. तर आता मृणाल वगैरे उठलेला आहे, तर मृदुल पण उठलेला आहे आणि मग त्यांनी ब्रश वगैरे केला की मग त्यांना एक जण आंघोळ करतो किंवा मग एक जण व्यायाम वगैरे करतो. त्यांना पण मी व्यायामाची सवय लावलेली आहे मुलांना. आणि आपण कसं होतं की स्वतः आपण हेल्थ कॉन्शियस असलो ना की मुलं पण तशी होतात, त्यांना पण फिटनेसचं क्रेज निर्माण होतं. आणि मग नंतर काय खाल्लं पाहिजे, काय घेतलं पाहिजे. आता ते पण आता बघा बारा तेरा वर्षाचे झालं ना की मुलांना तुम्ही हेल्थ कॉन्शियसबद्दल थोडंसं नॉलेज देत जा, त्यांना सांगत चला. मग म्हणजे मुलं पण हेल्थ कॉन्शियस होतात आणि त्यांना पण फिटनेसचं क्रेज निर्माण होऊन ते सुद्धा स्वतःचं तर टाईमटेबल बनवतात. त्यामुळे मुलांना पण वेळच्या वेळेवर तुम्ही काही चांगल्या गोष्टी सांगत चला, सवयी लावा त्यांना. जसं आपण स्वतःला टापटीप ठेवतो तसं घराला, मुलांनासुद्धा चांगल्या सवयी लावल्या तर मुलं लहानपणापासूनच आपण जसे संस्कार देऊ, आपण जसं त्यांना काही गोष्टी पटवून देऊ तेव्हा त्यांना त्याचं म्हणजे महत्त्व कळतं. त्यामुळे लहानपणापासूनच मुलांना काही गोष्टी सांगत चला तुम्ही वेळच्या वेळेवर. तर असो, आता इथे बघा मी सगळं आज बेडशीट वगैरे काढलेले आहे धुवायला आणि हे सगळं झटकून घेते. आता घर पारुसं असलं ना की मग म्हणजे आपल्याला उत्साह पण राहत नाही, फ्रेश वाटत नाही. त्यामुळे सकाळी सकाळी झाडलोटची ही क्लिनिंगची कामं झाली ना की अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात. त्यामुळे मी सगळं सरांचं पहिलं आवरून दिलं ना, जे ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ना त्या गोष्टी पहिल्या आपण करायच्या आहेत. आता सरांचा टिफिन वगैरे मला सकाळी लवकर उठून बनवावा लागतो, त्यांना एकदा आवरून दिलं ना त्यांचं की मग मी बाकी सगळी कामं निवांत असतात. आता आपण हाऊसवाईफ होममेकर असतो, आपली घड्याळाच्या काट्यावर कामं तर असतात, परंतु आपल्याला दिवसभरात ती करायची असतात आणि जे वर्किंग वुमन्स आहेत त्यांना अगदी टायमावरच बाहेर पडावं लागतं. त्यामुळे आपण होममेकर असलो ना तर असं घड्याळाच्या काट्यावर जर आपण टाईम टेबल ठेवलं ना तर अगदी सगळी कामं व्यवस्थित सुरळीत पार पडतात बघा आणि चिडचिड पण होत नाही. आता मी बेडशीट वगैरे धुवायला काढले, हे सगळं मी पुसून घेतलं सॅनिटायझरने एका कॉटनच्या फडक्याने आणि बेडशीट दोन्ही बेडरूममधले बेडशीट वगैरे हे मी अगदी आठवडा दोन आठवड्यातनं मी धुत असते, क्लीन करत असते. म्हणजे असं सारखं म्हणजे आपलं एक काही ना काही बघा सर्क्युलर असं ठरलेलंच असतं. म्हणजे बेडशीट, पडदे किंवा मग क्लिनिंग, किचन क्लिनिंग असतं, hall cleaning, bathroom deep cleaning असतं. भरपूर सारे आपले हाऊसवाईफला कामं असतात आणि दिवसभर आपले सारखं चालूच असतं नॉनस्टॉप काही ना काही. तर आता हे सगळं मी आवरून घेतलं, तर कचरा वगैरे काढून घेतला आणि मृणाल बोलला की आई मी आंघोळीला जातो, तर त्याला मी पाणी दिलेलं आहे, कळशीमध्येच तापवलं आज पाणी लाईट नसल्यामुळे. तर आता इथे मी बघा दंडावर व्यायामाचे प्रकार करायला घेतलेले आहे. असा एक छोटा टॉवेल घ्यायचा आणि तो टॉवेल पूर्ण आपल्याला बघा असा पूर्ण स्ट्रेट हात धरायचे. मी तुम्हाला बॅक साईडने पण आणि फ्रंट साईडने पण दाखवलेले आहेत. पुढे आणि मागे पूर्ण मागे खेचायचं, आपला स्ट्रेच बसतो पूर्ण दंडाला. आणि आज मी जवळपास सगळे दंडाचेच व्यायामाचे प्रकार केलेले आहेत. जवळपास मी पंधरा ते वीस मिनिटं व्यायाम केलेला आहे बघा. आणि काय होतं की आपल्या बॉडीमध्ये जिथे जिथे बघा चरबी आहे अतिरिक्त, तर ती रिड्यूस होण्यासाठी आपण प्रत्येक बॉडी पार्टवर व्यायाम केला पाहिजे. पोट शक्यतो कसं असतं की पोट, ओटीपोट, ब्रेस्ट आणि दंड आणि थाईज इथेच जास्त आपली अतिरिक्त चरबी साठलेली असते, तर ती हळूहळू रिड्यूस होते, एकदम काही फास्ट झपाट्याने काही कमी होत नाही आहे. त्याला प्रॉपर डाएट करावं लागतं. आता डाएट वाढत्या वयात करायचं म्हटलं तर विकनेस येतो, चक्कर येते, कोणाला बी पी, शुगर, काही ना काही शारीरिक आजार असतात. त्यामुळे प्रॉपर डाएट करण्यापेक्षा आहे ना ह्या सवयी लावा तुम्ही. स्वतःची काळजी, आपण स्वतःची काळजी घे घेणं तितकंच गरजेचं आहे. जर आपण स्वतः फिट असेल तर सगळी फॅमिली फिट असते आणि आपल्याला सगळ्यांचं बघावं लागतं. त्यामुळे आपण स्वतःला फिट ठेवायचं आणि स्वतःसाठी वेळ काढायचाच काढायचा. तर आता बघा मी रोज वेगवेगळे व्यायामाचे प्रकार करते. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये पाहत असाल की आता बघा मी सूर्यनमस्कार, एक दिवस स्ट्रेचिंगचे प्रकार, एक दिवस झुंबा, कार्डिओ किंवा काही ना काही असं सर्च करून मी असं करत असते. तर आज मी फक्त दंडावर व्यायामाचे प्रकार केले. मला थोडे माझे दंड मोठे वाटत आहेत, त्यामुळे मी म्हटलं की जरा जास्त स्ट्रेचिंग बसतं आणि हळूहळू चरबी म्हणजे जी काही फॅट्स आहेत आपल्या दंडावर ते रिड्यूस व्हायला लागतात. तर मग मी आता हे स्ट्रेचिंगचे प्रकार करते बघा. तर पूर्ण स्ट्रेट टॉवेल धरायचा आणि मागे खेचायचा. आपले जे साईड फॅट्स किंवा आपले जे दंड आहेत ना ते स्लिम व्हायला लागतात आणि एक ते दोन इंचाने बघा आपले दंड कमी होतील. तर आता मला जवळजवळ माझं अर्धा इंचाने दंड कमी झालेले आहेत, कारण मी रोजचे व्यायामाचे प्रकार करतेच आहे, परंतु आज मी नुसते दंडावर केलेले आहेत. तर हे बेस्ट व्यायामाचे प्रकार आहे, साईड फॅट्स आणि आपले जे जे दंड मोठे दिसतात ना बघा, ते हळूहळू स्लिम व्हायला लागतात आणि स्लिम दिसतात असे. काही वेळेला आपण स्लीवलेस घालतो किंवा मग साडी वगैरे वेअर करायची म्हटलं तर त्यावर बघा आपण स्लीवलेस ब्लाऊज वेअर केला की खूप मोठे दंड वगैरे दिसतात आणि ते बघायला मग ऑड वाटतं. त्यामुळे आपण आपलीच काळजी घ्यायची आहे आणि आपणच आपलं टाईम टेबल ठरवायचं, आपल्या टाईम टेबलप्रमाणेच आपण स्वतःला बिझी करायचं आहे. तर आता आपण बघतो काही जण कसे असतात की उशिरा उठणार, मग नंतर तो एक दोन तास मोबाईलमध्ये वेळ घालवायचा आणि नंतर मग उठायचं, मग चहा बटर वगैरे काय फास्ट फूड असेल ते खायचं आणि त्यानंतर मग निवांत आंघोळ वगैरे. म्हणजे असं जर रुटीन असेल तर बघा तुमचं वजनही वाढेल, फॅट्स वाढतील आणि कामही देखील सुरळीत होणार नाही. आणि त्याचबरोबर त्या घरामध्ये अगदी बघा आपण म्हणतो की सगळेच तसे होतात, म्हणजे मुलं देखील तसेच होतात आणि जसे आईबाप असतात ना तसेच मुलं घडतात. त्यामुळे आपणच आपल्याला चांगल्या सवयी लावायच्या आणि मुलांना देखील आपण चांगल्या सवयी लावून त्यांना आपण चांगल्या गोष्टी पटवून द्यायच्या आहेत.
तर हे असं छोटा टॉवेल घेऊन जर हे व्यायामाचे प्रकार केले तर हे पूर्ण आपले दंड कमी होतात. साईड फॅट्स हे जे आहेत साईडचे हे हळूहळू रिड्यूस व्हायला लागतात आणि एक वेगळा शेप येतो आपल्या बॉडीला. तर हे सगळी दंडावरची चरबी रिड्यूस व्हायला लागते. तर रोजचे हे पाच व्यायाम नक्की ट्राय करून बघा, एका महिन्यात अगदी एक ते दोन इंचाने दंड कमी होते.
आता माझा व्यायाम वगैरे झाला, त्यानंतर स्किन केअर. तर वाढत्या वयामध्ये आपण स्किनची पण काळजी घे घेतली पाहिजे. आणि हे सगळं बघा घड्याळाच्या काट्यावर अगदी नॉनस्टॉप माझी कामं चालू असतात, म्हणजे हात असा अगदी बंदच नाही आणि मीही शांत अशी बसत नाही. जरी बसली तरी काही ना काही सर्चिंग चालूच असतं माझं. त्यामुळे आणि जे काही डोक्यात येईल ना ते लगेच पटकन उठून करायचं, असा हा माझा मेन स्वभावच आहे. तर आता बघा इथे मी फेस पॅक तयार केलेला आहे. तर हा बीट, त्याचबरोबर बघा टॉमॅटो आणि एक अर्धा बटाटा, तर हे सगळं किसून मी त्याचा ज्यूस काढला. त्यामध्ये तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकलेली आहे. हे सगळं मिक्स केलं आणि आता चेहऱ्यावर मी ॲप्लाय करते. अगदी पंधरा मिनटं ठेवायचं, आंघोळीच्या अगोदर पंधरा मिनटं लावायचं आणि नंतर चेहरा साध्या पाण्याने अगदी नॉर्मल पाण्याने धुवायचा आहे. तर असं आपण वाढत्या वयात स्किनची काळजी घ्यायची आहे. आणि हा फेस पॅक जरी राहिला ना तरी तो फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि असं तुम्ही एक ते दोन दिवसापर्यंत वापरू शकता. याच्या व्यतिरिक्त जास्त दिवस ठेवायचा नाही आहे. असा फ्रेश फ्रेश बनवायचा आणि जर थोडाफार जास्त झाला तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्यांदा वापरू शकता. आता त्यानंतर मी फ्रेश झाली, आंघोळ केली आणि आता इथे देवपूजा करत आहे. तर देवपूजा, क्लिनिंगची कामं ही सकाळी सकाळी आवरली ना की खूप छान वाटतं, अगदी प्रसन्न वाटतं, अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात बघा. आणि हे असं रुटीन ठेवलं ना की तुमची बघा म्हणजे अगदी तुम्ही माइंड तुमचं सेट होईल आणि तुम्ही अगदी फ्रेश राहाल आणि बघा तुम्ही स्वतःमध्येच बिझी राहाल, म्हणजे बाहेर तुमचं लक्ष जाणार नाही. आपण जेवढं बाहेर लक्ष कमी देऊ ना तेवढं आपण छान राहतो आणि फ्रेश राहतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आता बघा मी इथे स्वामींना अभिषेक करत आहे. स्वामींना तुम्ही असं गुरुवारी वगैरे पौर्णिमेच्या दिवशी असं तुम्ही आता गुरुपौर्णिमा झाली असं या दिवशी तुम्ही स्वामींना अभिषेक करायचा आहे आणि छान वाटतं, घरामध्ये प्रसन्न वातावरण राहतं आणि स्वामी आपल्याला काही कमी पडू देत नाही, नेहमी आपलं संरक्षण करतात. आता इथे अभिषेक करताना बघा पंचामृत घेतलेला आहे मी
आणि पाणी घेतलेलं आहे. आता सर्वात प्रथम आपल्याला ताम्हण घ्यायचे. ताम्हणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे. तांदळावर आपल्याला स्वामींची मूर्ती ठेवायची आहे. आता अभिषेक करताना स्वामींची मूर्ती ठेवल्यानंतर एक चमचा बघा पंचामृत आणि पंचामृत घातल्यानंतर एक चमचा पाण्याचा घालायचा. असं पाच वेळा किंवा तुम्ही अकरा वेळा घालायचा आणि श्री स्वामी समर्थ जप चालू ठेवायचा. असं आपण मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ जप चालू ठेवायचा. आता अभिषेक करताना पहिला दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर अभिषेक करायला घ्यायचा आहे. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक झाल्यानंतर एका चांगल्या कॉटनच्या नॅपकिनने किंवा वस्त्राने तुम्ही मूर्ती चांगली पुसायची आहे. आणि इथे मी बघा स्वामींसाठी छोटंसं सिंहासन म्हणजे आहे इथे, तर मी तिथे त्यांचं अधिष्ठान केलेलं आहे. तर स्वामींची मूर्ती ठेवली, अष्टगंध वगैरे मी सगळ्या देवांना लावून घेतलं, आंघोळ वगैरे घालून एका वस्त्राने पुसून देव ठेवलेले आहेत. तर देव आपल्याला पुसूनच ठेवायचे आहेत आंघोळ घातल्यानंतर आणि नंतर टीका वगैरे लावायचा आहे, गंगवळी किंवा तुम्ही अष्टगंध काही लावू शकता. तर इथे मी अष्टगंध सगळ्या देवांना लावून घेतला आहे. आणि त्यानंतर बघा इथे देवीची जिथे मूर्ती आहे तिथे मी हळदी कुंकू लावले, गणपती बाप्पाला, अन्नपूर्णा, महालक्ष्मी माता, पुन्हा दुर्गा माता, तर वसुबारसची जी मूर्ती आहे त्यांना मी सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेतलं. आणि अगरबत्ती, धूप, दिवा वगैरे आपल्या घरामध्ये अखंड दिवा असेल तर त्या घरामध्ये कधीच कमी पडत नाही कसलीच. आणि स्वामी नेहमी संरक्षण करतात त्या घराचं, घरातील माणसांचं. आणि नेहमी बघा म्हणजे स्वामींच्या कृपेने सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात, त्यामुळे आपण पॉझिटिव्हच राहायचं आहे. आणि इथे आता मी धूप वगैरे लावून घेते. तर धूप असं सगळ्या घरामध्ये पसरवायचं म्हणजे काय होतं की निगेटिव्ह शक्ती बाहेर जाते आणि अगदी पॉझिटिव्ह वाईब्स येतात घरामध्ये, छान प्रसन्न वाटतं. मला तर सकाळी सकाळी असं धूप दीप दिवा वगैरे असेल ना तर खूप छान वाटतं बघा. आता इथे मृदुलची चाललेली आहे स्कूलची तयारी. माझा अभिषेक करून झालेला आहे. त्यानंतर मी इथे बघा हे मुजरा करून घेते आहे. आणि त्यानंतर अभिषेक घातलेलं जे म्हणजे हे पाणी आहे पंचामृताचं, तर ते तुळशीला घालायचं नाही आहे, ते झाडांना घालायचं आहे. आणि तुळशीला आपण दुसरं पाणी, चांगलं स्वच्छ पाणी घालायचं आहे. देव धुतलेलं पाणी कधीच तुळशीला घालायचं नाही आहे. तुळशी पण ती एक लक्ष्मी माता प आहे, तुळशी माताच आहे, त्यामुळे तिला पण आपण स्वच्छ गडूने पाणी आपल्याला घालायचं आहे, ताजं पाणी, फ्रेश पाणी. कारण देव धुतलेलं पाणी बऱ्याच जणांना सवय असते, देव धुतलेलं पाणी तुळशीला घालतात, तर
ते झाडांना घालत चला तुम्ही आणि तुळशीला दुसरं चांगलं पाणी घालत चला. तर आता इथे मी बघा माझी देवपूजा झाली, अगदी मनोभावे पूजा झालेली आहे आणि मी अकरा माळी जप केलेला आहे स्वामींचा. मला खूप छान वाटतं, स्वामी आपल्याकडनं ती सेवा करूनच घेतात त्यांची आणि ती कळत ना नकळत आपल्या हातून होतेच आणि खूप छान प्रसन्न वाटतं. तर आता इथे स्वामींचा जप वगैरे झाला, त्यानंतर आता इथे मुलांच्या स्कूलची डब्याची तयारी करायची आहे. आता वाजलेले आहेत बघा साडेनऊ वाजलेले आहेत. तर साडेनऊपर्यंत माझी ही एवढी कामं आवरलेली आहेत, क्लिनिंगची, देवपूजा, आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. आता बरीचशी कामं अजून बाकी आहेत, परंतु एवढी कामं माझी झालेली आहे साडेनऊपर्यंत. आता त्यानंतर तव्याला खूप असं बाजूने काळं झालं होतं आणि मी तवा हा पूर्ण काळाच केलेला आहे ॲल्युमिनियमचा. तर मी एक यूट्यूबला व्हिडिओ पाहिला होता की ॲल्युमिनियमचा तवा अगदी पांढरा शुभ्र स्वच्छ कसा करायचा. तर त्यामध्ये डिटर्जंट पावडर, खायचा सोडा एक चमचा टाकायचा, एक चमचा डिटर्जंट पावडर आणि पाणी टाकायचं अर्ध ग्लास आणि त्यामध्ये एक लिंबू पिळायचं आणि त्या लिंबानेच असं असं साईडला फिरवायचं म्हणजे क्लीन होतो. आणि लगेच अगदी दोन ते पाच मिनटामध्येच त्यांनी क्लीन केलेला दाखवला बरं का. परंतु मी आता प्रॅक्टिकली करत आहे तर बघू कितपत निघतोय तो. काही वेळेला कसं की काही काही बघा असं फेक व्हिडिओसुद्धा बनवतात आणि आपल्याला कळत नाही आणि आपण म्हणजे ट्राय करतो परंतु पूर्ण असं आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळत नाही. तर मला असं वाटतंय की पूर्ण असा हा निघणार नाही आहे, परंतु तरी मी प्रयत्न करते आहे. तर असं काही ना काही माझं चालूच असतं बघा. तर आता इथे मी हे जे साईडचं खूपच कडक झालेलं होतं ना, तर ते मी तवा गरम करून आपण उलातणीने जरी बघा असं खरडलं ना की ते निघतं, परंतु आता इथे मी म्हटलं की बघावं त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं की अगदी पाच मिनटामध्ये तिने क्लीन केलेला होता, त्यामुळे मी पण इथे ट्राय करते. तर काही माझा एवढा काही निघत नाही आहे, तरी मी फिरवते लिंबू लिंबूच असं फिरवायचं आपल्याला त्या तव्यावर आणि अगदी पाणी म्हणजे गॅस खाली चालू ठेवायचा आणि त्यानंतर मग आपल्याला वॉश बेसिंगमध्ये तो स्वच्छ असा स्क्रबरने घासून घ्यायचा आहे, क्लीन करून घ्यायचा आहे. तर आता बघा मी इथे स्क्रबरने म्हणजे तारेची घासणी घेतलेली आहे आणि त्याच्यावर डिशवॉशर हे लिक्विड टाकलेलं आहे, त्याच्याबरोबर साबण पण लावलेला आहे, पण तरी काही निघालेलं नाही आहे. पण तरी आता मी बघा घासती येतो. जवळपास आता इथे मला पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत, तरी तो तवा काही माझा पूर्ण क्लीन निघालेला नाही आहे आणि निघणार पण नाही आहे असं वाटतंय मला, कारण जो मी व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये अगदी दोन ते पाच मिनटामध्ये दाखवलं. म्हणजे असं होतं काही वेळेला काय होतं की म्हणजे ते लोकं दाखवतात, परंतु आपल्याला प्रॅक्टिकली जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला पूर्ण शंभर टक्के रिझल्ट मिळत नाही, असं होतं बऱ्याचदा. तर आता इथे बघा मी पूर्ण क्लीन केलेला आहे. आता पंधरा मिनटं झाले पण माझा काही पूर्ण व्हाईट निघालेला नाही आहे. असो, जेवढं कडक झालेलं होतं तेवढं मी खरडून काढलेलं आहे असं क घासणीने <laughs> असं आहे बघा. तर हे असं दुपारच्या वेळात माझं काही म्हणजे जे डोक्यात येईल ना ते मी करत असते, असं शांत अशी बसत नाही. म्हणजे बघ म्हणतात ना ते हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, तर तसं आहे. कारण सारखं माझं काही ना काही क्लिनिंगचं वगैरे चालूच असतं.
तर असो, आता इथे मी तवा छान क्लीन करून घेतलेला आहे. एवढा काही प्रॉपर निघाला नाही, परंतु जेवढं कडक झालेलं तेवढं निघालं आहे. आता इथे मी चपाती वगैरे बनवून घेतली मुलांसाठी आणि सकाळी मी भाजी केलेली होती, परंतु त्यांना मुलं भाजी पोळी पण खाऊन जातात आणि डब्याला पण त्यांना आज बेसन पोळी न्यायची होती. तर मृदुल बोलला की आई बेसन पोळी बनव ना. तर मग मी इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरली, त्यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे आणि लाल तिखट आणि मीठ टाकलं आहे आणि तव्यावर असे छान मी धिरडे काढलेले आहेत. तर याला बेसन पोळी पण म्हणतात आणि आमच्या गावाकडे धिरडं म्हणतात. तर मी हे धिरडं काढलं, वन हाफ वन हाफ असं मुलांना दिलेलं आहे डब्याला आणि आता यांचे डबे भरून घेते. तर इथे डबे वगैरे त्यांचे असे पूर्ण दोघांचे डबे वगैरे भरून, बॉटल त्यांना सारखं रिमाइंड करावं लागतं. आणि त्याचबरोबर बघा आता इथे त्यांचं आवरून झालं की त्यांच्यासोबतच मग माझ्या पण पोळ्या करून घेते मी. आणि नंतर मग किचन वगैरे वगैरे एकदा आवरलं ना की मग बाकी मग दोन्ही बाथरूम क्लीन करायचे. पुन्हा आता मी बेडशीट वगैरे सगळं भिजायला घातलेलं आहे, तर ते कपडे पण मला वॉश करायचे आहे. आणि त्याचबरोबर आता इथे सगळं माझं आवरून झाले, मुलं गेलेत खाली स्कूलला, तेवढं आता त्यांची पाच मिनटात बस येतेच आहे खाली, तर ते खाली इथे स्पेसमध्ये जाऊन उभे राहतात, तर बस येते तितक्यात. आणि त्याचबरोबर आता इथे बघा माझं किचन पूर्ण असं क्लीन मी सकाळ आणि रात्री असं असतं, म्हणजे सगळं आवरल्यानंतर जेवण वगैरे बनवून झाल्यानंतर वॉश बेसिंग सगळं क्लीन करायचं, फरशा वगैरे बघा मी सगळं आज पटपट कामं उरकली. आणि ही कामं जवळजवळ अर्धी कामं होतात आणि दुपारच्या वेळात आपण स्वतःसाठी वेळ काढू शकतो. आता ही कपडे मी भिजायला घातलेली होती आणि ड्रेस वगैरे कुर्तीज घातल्या ना की काय होतं की कपडे वगैरे वॉश करताना मी सगळी टोटली कपडे हाताने धुते, माझ्याकडे मशीन नसल्यामुळे, आणि मग सगळी कपडे परत ओली होतात, त्यामुळे मी पुन्हा चेंज केलं, गाऊन घातला आणि पटपट आता मी कपडे धुवून घेते आणि त्यानंतर मग धुतल्यानंतर पुन्हा मग कुर्तीज वगैरे वेअर करते. असं दिवसभरात माझे दोन तीन ड्रेस होतात आणि व्हिडिओ वगैरे बनवायचा असतो, कधी मनात आलं तर रील्स वगैरे बनवते, त्यामुळे मग साडी कुर्तीज वगैरे वेअर करणं होतंच माझं. आणि आपण असं अल्टरनेट कपडे, हाऊसवाईफ जरी असेल ना तरी आपण घरामध्ये असं टापटीप राहायचे, स्वतःला छान पॅम्पर करायचं. आता मी काही तुम्हाला वाटत असेल की मी पार्लरमध्ये वगैरे जाते, तर मी पार्लरमध्ये जात नाही, मी स्वतःच माझं स्वतःला मी स्व घरी पॅम्पर करत असते. तुम्हाला मी मागे ब्लॉगमध्ये दाखवलेलंच आहे व्हिडिओमध्ये की मी घरी फेशियल किट वगैरे आणून एक तीन चार महिन्यातून एकदाच मी करते, परंतु मी घरगुतीच असे फेस पॅक तयार करते आणि तेच लावते, कारण साईड इफेक्ट कुठलेही होत नाही. आणि वाढत्या वयामध्ये आपण स्किनची काळजी जेवढी नॅचरल पद्धतीने घेऊ ना तेवढी आपली स्किन छान राहते. आणि आपण व्यायाम, पुन्हा आहार व्यवस्थित घेतला, घरातली कामं आपण सगळी जिथे जिथे गरज आहे ना तिथे तिथे आपण स्वतःची
ती कामं हाताने केली ना की आपण फिट पण राहतो आणि आपल्या बॉडीची हालचाल होते.
आता कपडे झाल्यानंतर कपड्यांच्या घड्या केल्या, त्यानंतर अस्तव्यस्त पडलेलं सगळं आवरलं, दोन्ही बाथरूम धुतले आणि त्याचबरोबर बघा मी भरपूर सारी कामं केली दुपारच्या वेळामध्ये, म्हणजे घड्या वगैरे केल्या, पुन्हा माझं वॉलड्रॉप आवरलं आणि एवढी सगळी कामं करता करता आहे ना मला जवळपास एक दोन तास गेलेले आहेत.
तर आता
आता इथे संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे पाच वाजलेले आहेत. तर आता दुधाचा टोप पुन्हा असं जे विरजण घातलेलं आहे त्याच्यामध्ये मी साई वगैरे काढून दूध पुन्हा तापायला ठेवते. तर दूध तापायला ठेवलं, चहा ठेवलेला आहे, संध्याकाळ झालेली आहे, सर पण आलेले आहेत, तर ते थोड्या वेळ आराम करतायत. तर मग आराम करेपर्यंत मग मी इथे रॅकमधली जी भांडी वगैरे क्लीन केलेली होती तर ती ट्रॉलीमध्ये लावून घेते आहे आणि किचन ट्रॉलीमध्ये. आणि त्याचबरोबर आता इथे दूध वगैरे गरम झालं की चहा वगैरे ठेवते. तर मुलं पण आल्यानंतर मग त्यांना पण काही ना काही नाश्ता वगैरे देत असते किंवा काही वेळेला मग दूधच पितात. तर आता मुलं आलेलीच आहेत आणि ते आल्यानंतर मग पुन्हा त्यांचा अर्धा एक तास मग आई असं झालं, आई स्कूलमध्ये तसं झालं, असं डिस्कस करत असतात. आणि मुलांना आपण ह्या सवयी लावायच्यात की आज दिवसभरामध्ये तुम्ही काय केलं किंवा काय शिकवलं मिसने वगैरे किंवा कसा गेला तुमचा दिवस, असं आपण मुलांशी डिस्कस केलं पाहिजे. म्हणजे मुलांना पण ती सवय लागते. आणि काही वेळेला मुलं बघा काही स्कूलमध्ये घडलेलं सांगत नाही काही काही वेळेला मुलं, आणि आपण पण विचारत नसतो. त्यामुळे मुलांना असं वेळच्या वेळेवर विचारत चला तुम्ही पण की काय झालं किंवा तुम्ही काय केलं दिवसभरामध्ये, अशा ह्या गोष्टी तुम्ही डिस्कस केल्या ना की मुलांना पण सवय लागते आणि आईबाबांचं आणि मुलांचं नातं हे अगदी मित्रमैत्रिणीसारखं अगदी घट्ट होतं. आणि मग मुलं पण आईबाबांशी सगळ्या गोष्टी डिस्कस करतात आणि ह्या गोष्टी अगदी लहानपणापासूनच आपण त्यांना लावल्या तर त्यांना ती सवय लागते आणि मुलं पण निसंकोचपणे सगळ्या गोष्टी शेअर करतात. तर असं आहे, त्यामुळे वेळेतच त्यांना चांगल्या सवय लावणं गरजेचं आहे. असो, आता इथे सगळं आवरल्यानंतर बघा मी कुकर लावला, नंतर डाळ भात वगैरे बनवलेला आहे आणि आज स्वामींना नैवेद्य दाखवणार आहे, त्यामुळे इथे गोडाचा शिरा बनवला. तर केळं छान पिकलेली होती, त्यामुळे दोन बनाना मी इथे स्मॅश केले आणि त्यामध्ये ॲड केलेले आहे. तर अगदी प्रसादासारखा हा शिरा होतो आणि कलर तर खूप छान आलेला आहे बघा. तर वेलची, ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम वगैरे घातले, त्यानंतर साजूक तुपामध्ये बनवलेला आहे आणि इथे नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं आहे. त्याचबरोबर आता इथे आम्ही जेवण करणार आहे. तर लवकरच जेवण करतो, साडेआठच्या दरम्यान मोस्टली आम्ही जेवतच असतो, कारण झोप आणि जेवण यामध्ये दोन ते तीन तासाचं अंतर पाहिजेच. तर अशा ह्या सवयी किंवा ह्या गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर आपल्याला वेगळं डाएट करायची गरज पडत नाही आणि आपण मेंटेन राहतो. तर वाढत्या वयामध्ये आपण गृहिणींनी असं वेळच्या वेळेवर जर काळजी घेतली तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित सुरळीत होतात, पॉझिटिव्ह राहतो, पॉझिटिव्ह राहायचं आणि सगळ्या गोष्टी मग पॉझिटिव्ह झाल्यासारख्याच वाटतात. तर असं आहे, तिन्ही सांच्या वेळेला इथे दिवाबत्तीचा टाईम वगैरे सगळ्या द्या दिवे वगैरे म्हणजे तुळशीला दिवा, देवापुढे दिवा, घरातले सगळे लाईटी वगैरे लावायच्या. तर इथे तुळशीला आता छान दिवा लावलेला आहे आणि किती हवा सुटली तरी दिवा जात नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या तुम्हाला पॉझिटिव्ह टिप्स सांगितलेल्या आहे आणि अगदी घड्याळाच्या काट्यावर आपण असं रुटीन ठेवलं तर सगळी कामं झटपट उरकून आपण स्वतःला वेळ देऊ शकतो आणि स्वतःला मेंटेनही ठेवू शकतो. तर आता माझा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. Thank you.